नाही, बरोबर आहे. काय विषय नाही. पाटील सर, मागे व्हा.
आज लोहा शाखेचं स्थानांतरण झालं आणि चांगल्या जागेमध्ये लोहा शाखा गेली. माझी अध्यक्ष म्हणून निवड झाली. मी एवढंच म्हणेन की आधी सी एम डी म्हणून मी जवळपास चौदा वर्ष काम केलेलं आहे. त्या काळात बुलढाणा अर्बननी अत्यंत चांगली प्रगती केलेली आहे, सभासदांचा विश्वास कमावलेला आहे. येणाऱ्या काळात निश्चितच हा विश्वास मी कायम ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि छोट्या छोट्या लोकांची, छोट्या छोट्या सभासदांची आणि थोडे थोडे पैसे ते महत्त्वाचे त्यांच्यासाठी असतात, त्या सगळ्या पैशांची, त्यांच्या सगळ्या मौल्यवान वस्तूंची मी निश्चितच निगा राखेल.
फ्रेम लागली की आता कसं घेऊ?
संस्थेचा विश्वास कायम राहील असं कार्य करेल आणि जे सामाजिक उपक्रम संस्था मागच्या कित्येक वर्षापासून करते त्याच्यामध्येही मोठी भर अजूनही एक्सपान्शनमध्ये निश्चितच आपण करूया आणि येणारा काळ हा निश्चित सुंदर राहील, सुवर्णमय राहील अशी मला अपेक्षा आहे. सभासदांचं अजूनही उत्पन्न वाढेल, देशाचं सांस्कृतिक दर्शन या सगळ्या बुलढाणा अर्बनच्या कार्यामध्ये आपल्याला दिसेल आणि संस्कृतीची जोपासना, नवीन पिढी घडवायची, हे सगळं कार्य बुलढाणा अर्बन निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये करणार आहे आणि हे एक कर्तव्य म्हणून आम्ही हे निश्चितपणे कार्य करणार आहे. मला अपेक्षा आहे मीडिया मला याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि पॉझिटिव्हरित्या सहकार्य करेल हे मी या मीडियासमोर अपेक्षा करतो आणि निश्चितच देशाचं भवितव्य अत्यंत सुंदर आहे असं बोलून माझे दोन शब्द.
उद्घाटन सोहळा कोणाचा? जो उद्घाटन सोहळा होता आजचा, कोणाच्या हस्ते
उद्घाटन सोहळा माजी आमदार रोहिदासजी चव्हाण साहेब आणि प्रणितीताई देवरे ज्या भाजपाच्या महिला आघाडीच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष आहे आणि काही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष या सगळ्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि सगळ्या थोरा मान्यवरांचे, सभासदांचे या आपल्या सोहळ्याला आशीर्वाद लाभले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
आज मदर्स डे आहे. अं, महिलांसाठी आपल्या अं, संस्थेच्या माध्यमातून काय म्हणजे त्यांना योजना वगैरे राबवणार आहात?
महिलांसाठी आम्ही बचत गटाच्या माध्यमातून काम करतो आहे आणि जवळपास आम्ही एक दोन ते तीन लाख महिलांसाठी काम करतो आहे. मला असं सांगण्यात आलं की लोहामध्ये मोठ्या प्रमाणावर महिला बचत गट कार्यरत आहेत, तर निश्चित या सगळ्या महिला बचत गटांसाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पतपुरवठा सोबत नो how म्हणजे टेक्नॉलॉजी आणि मार्केटिंग चॅनल हे देखील उपलब्ध करायचा प्रयत्न करू. आणि निश्चितच महिला आपल्या अत्यंत कार्यक्षम आहेत आणि महिला या ग्रामीण भागाचा पाठीचा कणा आहे, त्यामुळे या महिला कार्यक्षम झाल्या पाहिजे, आर्थिकरित्या उन्नत झाल्या पाहिजे, त्यासाठी निश्चित बुलढाणा अर्बन येणाऱ्या काळात प्रयत्न करेल.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न की आता आपण सांगितलं बुलढाणा अर्बनचे नवीन बिझनेस लॉन्च होत आहे, जसे फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल, तसे कुठले कुठले?
बिझनेस आहेत आणि स्थानिक लोकांना, युवकांना काही त्यातून रोजगार भेटणार आहे?
बुलढाणा अर्बन बिझनेस नेटवर्क नावाचं एक नेटवर्क आम्ही बनवलेलं आहे आणि या नेटवर्कच्या माध्यमाने सतरा लाख आणि त्यांच्या परिवारातील पाच गृहीत धरलं तर एक कोटी लोक जोडले गेले. ही लोक आपला प्रॉडक्टचं मार्केटिंग, आपल्या व्यवसायाबद्दलची माहिती किंवा जे काही ऑनलाईन पोर्टलमध्ये उपलब्ध असते त्या सगळ्या गोष्टी या बुलढाणा अर्बन बिझनेस नेटवर्कच्या माध्यमाने येणाऱ्या काळात आम्ही वेबसाईटवर उपलब्ध करून देणार आहे आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होईल असं मला अपेक्षित आहे. धन्यवाद.